हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, त्यामुळे आज आपण बनवत आहोत शिरा. आपण रवा पहिलाच भाजून ठेवलेला आहे, तर आता आपण याचा शिरा बनवून दाखवणार आहोत. चला तर मग या ग्लासने आपण दोन ग्लास रवा घेणार आहोत. हा एक ग्लास, हा एक ग्लास आणि ह्याच ग्लासने आपण चार ग्लास पाणी घेणार आहोत. आपण गरम करून घेत आहोत शिरा बनवण्यासाठी. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. आपली कढई तापलेली आहे, आपण त्याच्यामध्ये तूप टाकत आहोत थोडेसे. आपला रवा तर पहिलाच भाजलेला आहे, तो आपला तापलेला आहे. तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता, पण आपल्याकडे ड्राय ड्रायफ्रूट नसल्यामुळे आपण ड्रायफ्रूट घालत नाही, डायरेक्ट रवा टाकत आहे. ह्या रव्याला थोडंसं हलवून घ्यायचं, मस्त असं हलवून घ्यायचं, सगळीकडून तूप लागलं पाहिजे. एक मिनिट ह्या रव्याला आपण परतून घेतलेला आहे छान असं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. बघा आपलं पाणी तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतत आहोत गरम झालेलं. अशा पद्धतीने तुम्ही रवामध्ये पाणी ओतून रवा केला की रव्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि छान रवा होतो. छान असा आपला शिरा पण तयार होतो. थोडं पाणी सुकलं की आपण त्याच्यामध्ये साखर टाकत आहोत आणि ह्याच ग्लासने आपण एक ग्लास साखर टाकत आहोत. अशी वरतून साखर टाकायची. थोडं पाणी सुकलं की रवा एकदम सुटसुटीत, एकदम मऊ लुसलुशीत होतो. जिभेवर ठेवला की विरघळतो. तुमच्या मुलांनाही करून असा रवा द्या, प्रसादाला असा रवा करा, शिरा त्याचा खूप मस्त असा शिरा बनतो. छान असा हलवून आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. काही चुकत असेल तर तुम्ही मला सांगा, काही याच्यामध्ये अजून बदल करायचे असतील तर. आपला छान असं हलवून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण आता ताट ठेवत आहोत, ताट झाकण ठेवत आहोत. दोन मिनिट झाकून ठेवायचं आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. स्लो गॅसवरती ठेवलेला आहे बघा. दोन मिनिट झालेले आहेत, आपण गॅस बंद करत आहोत. आणि याला लगेच उघडायचं नाही, पाच मिनिटांनी उघडायचं. पाच मिनिट झालेले आहेत. हा बघा शिरा कसा झालेला आहे आपला, मौसूद मऊ लुसलुशीत असा शिरा झालेला आहे, खमंग असा. तर आपण आपल्या देवबाप्पासाठी एक वाटी प्रसाद काढत आहोत. हा बघा आपला प्रसाद तयार आहे. बघा कसा छान असा मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. जिभेवर टाकताच विरघळतो अशा पद्धतीने शिरा केला तर. तुम्ही पण करून पहा.
वाव, मस्त झालाय शिरा.
हे बघा, संपूर्ण शिरा मुलांनी संपवून टाकला.
व लक्ष्मी अशा रूपांनी राहते. तिला नमस्कार असे.
माझा मुलगा इकडे देवीचं पुस्तक वाचत आहे.
कैलासावर पार्वती शिरसमुद्रात सिंधुकन्या सर्वांगार.